सिंदुराच्या घोळात आणि सुधीर पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान. हा बर बर. ओ न शिवायने बघ ना, ओढणी सारखं आरोनी कसं अडकवलं, गळ्यात कसं केलंय. हा
आजू कस काय यायला लागलाय ताई? आजूला
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. व्हिडिओ विचार केला तर सकाळी लवकर बनवूया, पण काय आवरलं नाही. चला आता चाललोय आम्ही अश्विनीकडे. ती पुढे गेली मग आम्हाला करमना,
हे बघा, आणि मला एक आज घेतलाय I फोटो बी लावलाय मी माझा याच्यात.
हो म्हणून आम्ही मागून चाललो अश्विनीकडे. हो चालेल. आणि थांब तिथं विकी भायासाठी जरा टोपी ते घालत जरा सुरू, ऊन कसलंय. ठीक आहे जा. चला, तो स्वराज आला होता, त्याचा क्लास होता आणि मी निकिता चाललोय. शिवाय अश्विनीच्या तिकडे एक छोटासा कार्यक्रम आहे, काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत मी सांगेलच. सानू गेली पेपरला, बाकी सगळे आपापल्या कामानिमित्त. तर चला, आम्हाला स्वप्नील शेठ सोडतायत आणि आम्ही जातोय. खूप ऊन पडलंय, उशीर झालाय, तर चलो. आणि हे टबूच्या आमच्याकडे येईना सुद्धा, त्याच्यासाठी आम्ही आलो इतका दूर. बघ ना बघ ना, माझ्याकडे तर येईना, पण फटाफटा सुरू झाल्यात. अरे तुला करमतंय इथं? कमत आहे तू आता इथंच राह. भेटायला आलो बाई तुला, तुझी आठवण आली, तू इकडे आली म्हणून. हा होय, आशा बाईने तर आम्हाला फोन नाही केला, पण म्हणलं आपणच जाऊ भेटायला. होय
नाही पण मला आता रत्नेश तुम्हाला फोन केलता, मग सकाळी केलाच नाही.
होय. आणि हे तर हे तर बंधू इकडचं आलं की इकडेच झालं.
बघू.
चला इथं लाडू बांधायचे.
आजू कस काय यायला लागलाय ताई? आजूला म्हणलं बोलील होतं का ताईनी?
हम्म कालच यायचं होतं.
हा म्हणलं त्याला, पण आता मामा आले तर विकी काय माहित काय करतोय. ताई पापड खातात.
बसला बसला आपला पापड टाकायला बसला होता, तर पापड खायला बसला. मस्त झालं
लाडू खा एक मग.
लाडू, नाही आवडत. काकू सगळंच आलो म्हणलं इकडं आशाबाईला भेटायला. आशाबाई आली म्हणलं, स्वयंपाक करायला आलात का आशाबाईला भेटायला आलात?
होय. आणि हे ढम तर काय ऐकच ना मला, ऐकच ना मी आता इकडं. हा मग काय काय चाललंय सगळ्यांचं? संध्या राणी कशी आहेस? बरी आहे का? झाला का स्वयंपाक?
झालं ना.
होय. आणि ही आरोही, मी कोण आहे तुझी?
मावशी.
पण मावशीला बर्थडेला बोलवलं नाही, काल बर्थडे होता तिचा. मी आता लक्षातच ठेवणार आहे.
कोणी सांगितलं?
कोण सांगितलं? सांगितलं तुझ्या आशा का कोण आहे आत्तूने? हा हा
सेलिब्रेशन केलं ना.
आणि मला बोलवलं नाही, नाही का? आणि नुसतं मावशी मावशी म्हणून माग लागले आल्यापासून. फार आगाव आहे. सेलिब्रेशन सेलिब्रेशन केलं ना आणि मावशीला बोलिलं नाही. हो का, तर मावशीला सोडी ना. होय,
मी नाही सांगणार.
आगाव तेवढीच आणि गोड तेवढीच आहे, हुशार तेवढीच आहे. ऐ का ग सोना, शिवाय कसा बॅटरी चमकवतोय का का? आणि ही आपली न नवरी. हो ग नवरी, ये पुढं. <laughs> नवरी लग्नात सगळ्यांना लय आवडली होती. <laughs> अश्विनी हा हो ना, शुभमची नवरी. तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर बघा, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देते. ज्यांनी बघितले त्यांना नवरी फार आवडली होती. होय. <laughs> हा बघ ना. चला सगळे पाहुणे मस्त जेवायला बसले.
इकडं मांड ना वाळा त्या तिथं.
मस्त जेवायला बसले आणि ठरलं एकदाच. होय, आत्याबाई सासूबाई झाले. होय, तुम्ही नाव घेतलं म्हणे, परत एकदा घ्या.
हा घ्या एकदा.
हा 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 घ्या घ्या घ्या.
नाही नाही एकदा घ्या.
हा असं कसं?
आम्ही ऐकलं नाही मामी.
हा हो, असं असतं काय? जा बाई, अवघडच आहे बाबा.
नाही नाही आम्ही
ऐकलं नाही, नाही ऐकलं आम्ही. साधं का असं पण ऐकलं तर पाहिजे ना आम्ही.
नाही तसलं नका काय घ्या मग. नाही येत नाही. कोण राहिलं आणखीन?
मी राय आता ऐका ना, काय करू?
नको.
हा
घ्या मामी उरका.
हा नाव घ्या, नाव
हा घ्या
आताच घेतलाय.
घ्या घ्या घ्या, चालतंय.
घ्या घ्या एकदा. हा घ्या. दुसरं येतच नाही. हा, बरं घ्या दुसरं.
मग काय जे येईन ते घ्या. चला
येत नाही ना. एकदा घ्या बा. उरका लवकर.
मग ज्योती घेणार आहे तुमचा झाला की. कसं पळाली वा?
उरका ना.
हा घ्या घ्या घ्या, चला. अहो, घ्या.
अरे भाषेचा कमन मान उडता तुम्ही घ्या.
नाही, परत एकदा. हा
तुपाचा करण मिळ्याच्या तुपाचा करण मिऱ्याच्या घोळात आणि सुधीर पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान. हा करा सुरू सगळ्यांना आता लाईन आहेत. हा येणार आहे नंबर तिकडं पण. ननंदबाईने ननंदबाईने घेतला तर पाचशे रुपये लागेल जागेवर ननंदबाईला. हा हा ननंदबाई नाही घेते ते. हा हा हे कूलरचा आवाज कमी कर ना.
कोणाला बंद कर बरं.
हा घे ना बाई, घे ना आता. हा घे, हा घे.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून. बरं जाऊन दे, आता घेते ना ते.
जाऊन द्या, नवीन आहे तिला माप, सगळ्यात लहान आहे ती. हा घे का तुला जो येतोय तो, त्यांचा बघते आता मी.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, शिवब्रावांचं नाव घेते मान टाकून.
छान मस्त. हा तुम्ही आता इकडून सुरुवात. चला नंबर येणार आहे वहिनी. हा असतंय. हा थांब थांब यांचा होऊ दे. हा होय हो घ्या ना उखाणा आधी.
लव जन्म दिला मातेने, पैशन केले पितेने, केशवचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मस्त. हा आता बाई आता सासू होणार आहे, चांगला उखाणा झाला पाहिजे.
काय
हा
मी आता नुसतं असं म्हणणार आहे.
बर. हा आयो सासूबाई बघ.
कृष्ण पाटील.
हा
आता मला तर काहीच येत नाही बाई ताई.
मग असंच घ्या ना नुसतं इकडच्या सारखं.
इकडच्या सारखं असं असं थोडं बोलव.
हा
सागली टेबलावर रुमाल टाकते वाकून, सुरेशराव पाटलाच्या रोपाखाली मी गेले झाकून.
हा मस्त. हा या ज्योती वहिनी. नाही नाही चल ज्योती. सुपारी. हा
चांदीच्या ताटात सोन्याच्या चांदण्या, चांदीच्या ताटात सोन्याच्या चांदण्या, योगेशरावांचं नाव घेते मोऱ्याची कन्या.
मस्त. हा बघा आता उखाणा घेण्यासाठी.
मामा सासू आहेत, मामा सासू आहेत.
हा घ्यायची घ्यायची, ती लाजत नाही, तिला लय छान उखाणे येतात.
निकिताला घ्यायला लाव ना आधी. नाही मला नाही चांगलं.
लग्नाच्या वेळेस लांब धडक.
आवरा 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 लवकर लवकर.
ते फेशियल करून ठेवते लागण्यासाठी होय.
हा
नाही मला आधी निकिताला घ्यायला लाव बाई.
सगळे घेणार आहेत, घ्या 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 चला. हा
घ्या लवकर मामी, चला उरका.
नरंगशाच्या बागात गरज लागते कात्रीची, गोरख पाटलाचं नाव घेते वेळ झाली रात्रीची.
हा अगो बाबा बाबा.
आता कुठं रात्रीची वेळ झाली बरं? आता आता शिकतो दोन अडीच वाजले असतात.
हा नाही नाही हो दे हो दे, नाही तू बसली आधी.
आता हे आधी नाही
हा हा ठीक आहे.
मी बी लक्षात आणते.
मी सांगते तुला, असं म्हण, नरंगशाच्या बागात मोर आले गमतीला,
माणसाला बोलायचं बातम्या.
हा
नाव घेते सवासणीच्या पंक्तीला, असं म्हण.
आणि आधी म्हणल्या मला येत नाही येत नाही, आणि आता सुनाला सांगणं सुरू आहे होय.
जाऊ द्या.
हा
शिवरायांनी राज्य केले शक्तीने आणि युक्तीने, स्वप्नील रावांचं नाव घेते प्रेमाने आणि भक्तीने.
हा, सारखे सारखे आम्हाला हेच घेते बरं का ताई.
मस्त.
सवय लागली तर लाजत नाही तुम्ही.
हा हा घ्या चला, अजून आशाबाई राहिल्यात.
हा उरका आता लय नाव ठेवले सगळ्याला, आता
बोले आता
हा आशाबाईनी झालं का पाठ?
भरायला त्यांना. नाही
हा
तांब्याची कळशी पितांबरीने घासली आणि रतन पाटलाचं नाव घेते इटल रुक्माई खातखुणे असते.
बोलीला होता ना तरी नाही आले ते. जा अश्विनी.
बाई आम्हाला काय म्हणले?
मस्त मस्त घेतला,
काय आ?
हा या आम्ही ऐकलं नाही.
पांडुरंगाबद्दल घेतली ना
मस्त मस्त घेतले.
आई डबल डबल असतोय रावताई कुठं
नाही बाई, आम्ही ऐकलंच नाही.
आई
छान घेतलं त्यांनी, मस्त घेतलं.
तांब्याची कळशी पितांबरीने घासली आणि रतन पाटलाचं नाव घेते इटल रुक्माई हसली.
हा बघ बघ. हा आणि आम हा
आता तुम्ही एकट्याच राहिले. दोन आयो, कशी करते?
बाबा आज घ्या ना, नाही
हा आवरे आवरे
काय
हा.
आवरे घेते घेते मी बी घेते, घेतो आधी, मी लाजत
तुम्ही घ्या ना आधी, मी घेते मग.
कशी काकाची अजून ध्यानात होती.
नाही.
आई किती का असतंय तू मोबाईल घेऊन बसत ना तू आणि मग काय आता आता तर लय मारतानी लागत येत आता नवरदेवाची, आता तर लय मजा आहे तुमची.
काय उखाणे पाठ करू आता, काय लागत होते उखाणे? मग असे लागतच काय बी. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, आकाश रावांसाठी आई वडील सोडले.
आ? हे असलं कुठाला येतं? लाल मणी काय लाल मणी काढले आणि काळे मणी जोडले ना आकाश पाटलाच्या नावासाठी आई आई वडील सोडले म्हणजे काय असं
आता ताईच्या घ्या ना कोणीतरी.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, सासर माहेरची खून, संजय रावांचं नाव घेते, थोरात पाटलांची सून.
त्यांना नाव घ्यायला लावायचं मग पाठी उचलून द्यायची.
बर
पान मांडलेत कार्तिक.
पान सुपारी पिस करदुडा शिदोरी पॅक केली. हे आहे भैया साहेबांची शिदोरी. फायनली भैयाचं लग्न ठरलं, अश्विनीच्या भावाचं. का करतो तू, का करतो? हा काय आहे हे?
माझा सत्कार झाला
सत्कार. भैया मामाचं लग्न फिक्स झालं म्हणून शिवायला गमजा टोपी सत्कार दाढीवरच.
आणि गंधा बी आहे.
अरे वा छान मस्त. दाढीवरच ना मला दाखवायला आला काय?
मग नाव घ्यायचं.
काय नेट कोरडं काय नको. घाम यायला इतके
अयो घेतला की.
एकदा एक डबा दे यांच्याकडे पोरांनी.
हा चला बर बर. ओ काय आबा बाबा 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 भैया मामाचं लग्न ठरलं बाबा, मामी यायची आता. धमू
आली की मामी?
त्याची दुसरी मामी आता त्या भैया मामाची आली की मामी. अजून लय माम्या यायच्यात आपल्याला.
माझा सत्कार झालाय, टोपी बिपी घालतात.
बरं आहे का? मग सत्कार झाला आणि टोपी काढली.
हा मग ते शिवायनं केलं ते करायलाच पाहिजे त्याला. तू गेला असता तर तुला भेटली असती, तू का गेला नाही? जायचं होतं बाळ, का गेला नाही? जातो का? चल आपण दोघं जाऊ, तुला आणू टोपी आहे.
जा मावशी जा.
आणायची का? लय सकाळी रडत होता टोपी टोपी. चल आणायची का टोपी?
जा माऊ, तू तू जा टोपी आणायला जा तिथं जा मावशी सोबत जा. आणि जा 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 मावशी सोबत जा.
चल बघ त्याला पण भेटलं.
मला सत्कार नाही नाही केला तुझ्या ह्यानीच म्हणले.
हम्म. हो देत असत त्याला सत्कार म्हणायचं.
दिली ती आता सापडा नाही ती.
चालले चालले पाहुणे सगळे चालले. काय माहिती गाडी आणली असेल. दादूने पिशवी चालवली त्यांना. शिवायने बघ ना ओढणी सारखं आरोनी कसं अडकवलं गळ्यात कसं केलंय. हा आणि हे दोघं पाहुणे कधी आले सगळं झाल्यावर. काय त्याला काय काय चाललंय?
गमजे आणले.
कशाला आणले गमजे काय?
सगळ्या पूजा केली माझी.
कसली पूजा केली आता तुझी? तो त्या बुटकुला ते तर त्यानं तर किती आणलेत. आप्पा बाबा करायला आणि ते यायला. धमी माझी कशी आली ग?
आजाचे गमजी आहेत.
माझी टोपी बच्चा.
ते गामछा पडायला लागला आरव एक. आरव दादू तो गामछा नीट टाक रे.
ए गमज्या गमज्या.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो मगाशी घरी आणि चला थोडंसं अपडेट देते. तर हे आज जे लग्न ठरलं ते अश्विनीच्या भावाचं म्हणजेच माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे. लास्ट इयरला मी त्याच्या बघण्याचा जो प्रोग्रामला गेलो होतो तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, पण ते काही कारणास्तव म्हणजे काय म्हणतात ना काही अडचणीमुळे ते तर काही पॉसिबल झालं नाही, ते लग्न जुळलं नाही. शेवटी आता नवीन मुलगी बघितली होती आणि ना मुलगी बघायला तो मागेच गेला होता आणि आम्ही सगळे घरचे ज्या मुलगी बघायला गेलो ते कधी, तर ज्या दिवशी मी इकडे यायला ठ आली होती ना त्या दिवशीच आम्ही मी जाताना शहागडला गेले, मुलगी तिकडची आहे, तर तिकडे पहिल्यांदा आम्ही मुलगी बघितली. त्यानंतर घरी आलो आणि मग सगळ्यांना मुलगी आवडली होती. त्यानंतर मग त्यांना त्याप्रमाणे होकार कळवला. त्यानंतर मग मुलाला पण मुलगी आवडली, मुलीला पण मुलगा आवडला. आणि मग त्यानंतर जो बैठक असते, डेट ते काढायची, सुपारी फोडायची म्हणतात ते, मग ते आज ठेवलं होतं. पण आज सुपारी काय फुटली नाही, फक्त आले, बोलणी हे ते झाली, कसं लग्न करायचं, काय करायचं, कुठं करायचं, हे सगळं बोलणं झालं. आणि आता जी फायनल सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे तो अजून दोन तीन दिवसांनी नवरीकडचे म्हणले तुम्ही आमच्याकडे या, मग आपण तिथे सुपारी फोडूया. तर अशा प्रकारे त्याचं लग्न फायनली जमलं. आणि मी त्याचा फोटो दाखवेल, जर तुम्हाला आठवत नसेल तर अश्विनीचा सख्खा धाकटा भाऊ, म्हणजे तिच्या नंतरचा आणि आवीपेक्षा मोठा. तर त्याच्यासाठी मुलगी बघत होतो आणि स्वप्नील साहिलसाठी बघत होतो. तर स्वप्नीलचं झालं, त्याचं झालं, तर साहिलचं सर्च <laughs> चालू आहे. एकेकाचं लग्न मार्गी लावतोय आणि एवढी मजा, एक्साइटमेंट आहे. आणि तुम्ही गेल्या काही व्हिडिओजमध्ये ऐकत असाल की काहीतरी फंक्शन येणार आहे, काहीतरी प्रोग्राम होणार आहे, काहीतरी आहे आहे, तर ते हेच होतं. कारण वाटत होतं आता मुलगी बघितली, मुलाला मुलीला दोघांना एकमेक, म्हणजे दोघे जर दोघांची पसंती आली तर ठीक आहे, आपण लग्न म्हणजे पुढे जातं. आमच्याकडे तरी जनरली असं होतं, दोघांची जर पसंती आली तर मग आम्ही हो म्हणूनच सांगतो आणि ते लग्न फायनल होतं. बाकी कोणत्या गोष्टीचा जास्त विचार केला जात नाही, फॅमिली बॅकग्राऊंड हे ते. शेवटी त्यांनाही आपल्या म्हणजे आपल्याला फक्त त्यांची मुलगी हवी असते आणि त्यांनाही चांगला मुलगा हवा असतो. ह्या दोन गोष्टी फॅमिली मॅटर करतात. आणि ह्या दोघांचं काय असतं की त्यांना एकमेक म्हणजे स्वतः कसे वाटतायत सोबत राहायला ते त्यांचं दोघांचं असतं. सो ह्या गोष्टी जुळून आल्या की आम्ही लग्न फायनल करतो. तर मस्त सगळ्यांचा होकार आला, प्लस मुलाला मुलीला दोघांनाही दोघांची पसंती आली. आज तो मग ठरलं तर मगचा कार्यक्रम पण झाला. आणि मागच्या काही व्हिडिओजमधनं तुम्ही ऐकत आलात काहीतरी प्रोग्राम आहे, काहीतरी ठरतंय, तर ते हेच होतं. तर आता बघूया डेट काय फायनल होती काय नाही, अजून काय डेट फायनल नाही झाली आहे. तर अशा प्रकारे अश्विनीच्या भावाचं म्हणजेच माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न फायनल झालं आहे. तर आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहेत, खुश आहेत. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? म्हटलं चला लिंक तुम्हाला कनेक्ट होत नसेल म्हणून आत्ता हे सगळं एक्सप्लेन करते. खूप झोप आली आहे, पण म्हटलं तरी पण ह्या व्हिडिओचा अशा प्रकारे एंड करावा. आज पूर्ण दिवस आमचा तिकडे गेला. आम्ही मला वाटतं सकाळी दहा वाजता जायचं ठरवलं, पण आम्हाला साडे अकरा इथेच वाजले. मी आणि निकिता गेलो होतो. सानूचा तर पेपर होता. त्यानंतर सगळे आले होते. का गावाकडनं काकू आल्या होत्या, आप्पा म्हणजे माझे काका, सानूचे पप्पा, माझे पप्पा, त्यानंतर विकी, पप्पू, आजू आलाय, तोही आला होता. आम्ही सगळे आज तिकडेच होतो दिवसभर. खूप मज्जा केली, मस्ती केली, भरपूर सारे कामं केले, कारण भावाचं लग्न आहे, कामं तर करायलाच पाहिजेत. आणि मोठी बहीण म्हणून खरंच खूप जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडायला मलाही आवडतं, कारण ते आपलं कर्तव्य असतं. मी नाही करणार असं बोलून चालत नाही, करायचंच असतं आणि ते सगळ्यांनी केलं पाहिजे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ तिथला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय एव्हरीवन. आणि उद्याचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आम्ही असंच कुठेतरी जाणार आहेत. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye. By the way, नखं खूप सुंदर दिसत आहेत आणि मला वाटतं आता जास्ती हावभाव होतात की काय नखांचे माहिती नाही, आधी पण होत असतील कदाचित किंवा माहीत नाही. पण ना हे काय रियुजेबल आहेत, हे कसे काय तुम्हाला सगळं दाखवलं होतं. सगळे एकदा एकदा पडून झाले, सगळे परत स्टिक करून पण झालेत. मला वाटतं तीन चार वेळा तीन चार वेळा सगळे पडून झालेत. एक तर ह्या बोटाचं तर हरवलं त्या दिवशी, गावाकडे पूजा होती आमची त्या दिवशी आणि म्हणजे एक्स्ट्राच होतं ते मी स्टिक केलं. तर मस्त वाटतात, पण आता ते क्रेज राहिलं नाही जे पहिल्या दिवशी होतं ना, वाव नेल्स कसलं भारी हे ते, आता ते राहिलं नाही, कारण आता बघून बघून रुळल्यासारखं झालं. आणि पहिल्या दिवशी मला काहीच काम करता येत नव्हतं, अक्षरशः जो मी ते रबर बांधते ना ते पण मला लावता येत नव्हतं, कांदा कट करता येत नव्हतं. पण आता बरेचसे कामं शिकले, कारण मला वाटतं आता चार पाच दिवसापासून हे मी नेलेक्स केलेले, म्हणजे काय नेल बसवलेत. आणि चला मस्त मजा येते आता याच्यासोबत पण मला काम करायला. तर बघू किती दिवस ठेवते किती दिवस नाही, पण मला असं वाटलं इथे आहे तोपर्यंत जास्त काही पाण्यात हात राहणार नाही आणि छान दिसतात, तर असू द्यावेत. मग बघूया तिकडे माझ्या घरी गेल्यानंतर कधी काढायचे काय. तर चलो उद्याचा व्हिडिओ मिस करू नका, उद्याचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे. Bye bye, good night everyone.